नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओमकार आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी मिळालीच आहे. नमो किसान सन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासंदर्भातला GR नुकताच शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. शासकीय जी मान्यता द्यावी लागते ती शासकीय मान्यता मिळालेली आहे. हा जो नमो किसान सन्मान निधीचा 7वा हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याची सगळ्यांना आता उत्कंठा लागलेली आहे. तर लक्षात घ्या, सदरचा हप्ते वितरणाचा GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आल्याने आता हा जो 7वा नमो किसान सन्मान निधीचा हप्ता आहे तो समजा जर जमा झाला तर या 2 दिवसांमध्ये म्हणजेच उद्याच्याच दिवसांमध्ये जमा होऊ शकतो, अन्यथा 8 तारखेनंतर हा हप्ता जमा होणार आहे. कारण का लक्षात घ्या की 4 तारखेपर्यंतच म्हणजे 4 तारखेला वर्किंग डे आहे आणि त्याच्यानंतर 3 दिवस सलग बँकांना सुट्टी आहे. शासकीय सुट्टी असल्यामुळे या 3 दिवसांमध्ये हप्ते वितरण होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव यांना एकच विनंती की सदरचा हप्ता आहे तो जमा झाला तर 4 तारखेला सुरुवात होऊ शकतो, अन्यथा 8 तारखेनंतरच जमा होण्याची शक्यता सध्या शासनामार्फत वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत तर या नमो किसान सन्मानचा हप्ता उद्या किंवा पुढील आठवड्यामध्ये जमा होणार आहे, ही कन्फर्म बाब आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब होती की ज्या शेतकऱ्यांनी किसान ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधीचा 7वा हप्ता मिळणार आहे. याचबरोबर ज्यांना मागील PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना देखील हा नमो शेतकरीचा हप्ता आहे तो येणार आहे. तर ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. हप्ते वितरण सुरू झाल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.